नमस्कार. बंगालच्या उपसागरातील कमी दाब क्षेत्राची तीव्रता कायम असल्याने राज्यात पावसाला पोषक हवामान होत आहे. आज दिनांक 17 रोजी उत्तर महाराष्ट्र, मराठवाड्यात तुरळक ठिकाणी विजांसह पावसाची शक्यता आहे. उर्वरित राज्यात हलक्या सरींची अंदाज हवामान विभागानं वर्तवलाय. दक्षिण पश्चिम बंगाल आणि परिसरावर वादळी प्रणाली डीप डिप्रेशन सक्रिय आहे. सोमवार दिनांक 16 रोजी ही प्रणाली पुरुलियाच्या आग्नेयकडे 40 किलोमीटर, बंकुरापासून 110 किलोमीटर नैऋत्येकडे, झारखंडच्या जमशेदपूरपासून 60 किलोमीटर तर रांचीपासून 140 किलोमीटर पूर्वेकडे होती. अनेक ठिकाणी तापमान 30 अंशाच्या पुढे गेलंय. कोकण, मध्य महाराष्ट्रात तुरळक ठिकाणी हलक्या ते मध्यम सरी कोसळल्या. राज्यात पावसाला पोषक हवामान होत असून आज दिनांक 17 रोजी राज्यात हलक्या पावसाचा अंदाज आहे. उत्तर महाराष्ट्र आणि मराठवाड्यात तुरळक ठिकाणी विजांसह पावसाची शक्यता हवामान खात्यानं वर्तवली आहे. नवीन अपडेट मिळवण्यासाठी आत्ता लगेच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.